परावाणीच्याही पलीकडच्या गोष्टी त्यांच्या चाललेल्या आहेत. खाणाखुणा करतायत एकमेकात, हावभाव करतायत, अंगविक्षेप काहीतरी करतायत, माना डोलावतायत, डोळ्यांनी काहीतरी खाणाखुणा चाललेले आहेत. बोलणं एका शब्दाचंही नाही. काय सांगितलं होतं झिंगराजींना मुरा गावात गजानन महाराजांनी? आडगावी ये, तुला रिद्धी सिद्धी म्हणजे रिद्धी सिद्धींसहित अष्टसिद्धींचं प्रदान करणार. मग हे जे काही भाषण संभाषण चाललं होतं, वास्तविक चालली मिरवणूक. त्यांना त्या मिरवणुकीचं काही आहे का? तुम्ही काय करायचे ते तुमच्या मनाप्रमाणे तुम्ही करा, आम्ही आमच्या स्थितीमध्ये स्थित आहोत. अस्ति भाती प्रिया या तीन गोष्टींमध्ये आम्ही निमग्न आहोत. अस्ति भाती प्रिया ठाई योगेश्वर निमग्न राही, त्या आनंदान वर्णवे काही, त्याची उपमा त्यालाच असे. ह्या पद्धतीने हा संवाद चाललेला होता शब्दे विणू. तर खचित परे पलीकडील वचन जाणे केवी अज्ञान होते. मग हे त्यांची जी काही वचनं चालली होती एकमेकांमध्ये बोलण्याची, ती परावाणीच्याही पलीकडे चाललेलं होतं. परापश्यंती मध्यमा वैखरी आपण जे म्हणतो की त्या पद्धतीचा हा सगळा न बोलता चाललेला व्यापार होता. आणि मग त्याच्यामध्ये काय प्रदान केलं असेल झिंगराजींना? अष्टसिद्धी तर दिल्याच असतील, सर्व सिद्धी दिल्याच असतील, काय दिलं नसेल? पूर्ण कृपा तर जेवण भरवतानाच झालेली होती. म्हणजेच आडगावामध्ये चैत्र पौर्णिमेचं हनुमान जयंतीचं निमित्त शुभ मुहूर्त, आणि त्या मुहूर्तावर झिंगराजींना पूर्णतः तयार करून सोडलेलं आहे महाराजांनी. आता ह्या सगळ्या पालख्या चाललेल्या आहेत, मिरवणूक निघालेली आहे, वाद्य वाजतायत, ताशे वाजंत्र्यांचा गजर आहे, टाळ मृदुंगांचाही गजर आहे, लोक भजन करतायत. त्याच्यामध्ये एक हकीकत अशी घडली की हे सगळं जे गावामध्ये जो सोहळा चालू आहे, ती मिरवणूक बघायला एक मुसलमान व्यक्ती, त्याला यवन असं म्हटलं, यवनच म्हणजे मुसलमान, म्लेंछ, यवन मुसलमान, तो व्यक्ती तिथे ती गंमत बघायला की हे काय चाललंय या मिरवणुका बघायला तिथे एका बाजूला उभा राहिला होता रस्त्यामध्ये. आता दिवसाची गोष्ट आहे, दिवस आहे त्या दिवशी, म्हणजे दिवसा ह्या पालख्या निघालेत, दिनमणी तळपतोय, चैत्रातला सूर्याचा प्रकाश आहे, तरी सुद्धा एक सन्मान मान म्हणून त्या पालख्यांच्या अवतीभोवती मशाली पेटवून लोक चाललेली होती. पूर्वीच्या काळी असं होतं, काही शास्त्री पंडितांना काही सम्राटांनी मशालीचा मान दिलेला होता. म्हणजेच काय की मशालींचा उपयोग कसा रात्रीच्या अंधारात होतो, दिवा म्हणजे प्रकाशासाठी. इथे दिवसा मशालीचा मान त्या शास्त्री पंडितांना दिलेला होता की पालखीतनं त्यांना मिरवत राजदरबारात नेत असत का, तर त्यांच्या विद्वत्तेला तो केलेला नमस्कार होता आणि त्यांना तो मशालीचा मान दिलेला होता. म्हणजे काय, तर त्या पालखीच्या भोवती दरबारात येईपर्यंत मशाली पेटवून दिवसा सूर्य तळपतोय त्या दिवसाच्या उजेडात मशाली पेटवून जाते, तो एक प्रकारचा महासन्मान होता. इथेही तेच केलंय लोकांनी, कारण शास्त्राप्रमाणे ही प्रथा त्यावेळेला सुद्धा लोकांना माहिती असावी, चालत आलेली असावी. तर दिवसा ह्या पालख्यांच्या भोवती मशाली घेऊन मशालकरी निघालेले होते. मशाली पेटतायत, सूर्य तळपतोय, पालख्यांचा सोहळा चालू आहे, पालख्या मिरवत मिरवत नेतायत. एका पालखीत झिंगराजी आहेत, एका पालखीत गजानन महाराज आहेत, एका पालखीत ग्रामदैवत आहे. तर हा मुसलमान व्यक्ती तिथे ती मिरवणूक पाहत होता. तर दाटीवाटी असेल, तो कुठे पुढे उभा राहिला असेल, काही असेल, तर त्यांनी जो ते मुसलमान लोक नाही का गमछा बांधतात असा इकडून संपूर्ण तो स्कार्फ सारखा, एखादा स्काउट गाईडचा स्कार्फ असतो तसा, तर त्याला दुशेला किंवा दुपेटा असं म्हणतात. दुपेटा, दुशेला, उपरण, गमछा एकच प्रकार. आपण उपरण म्हणतो, ते लोक गमछा म्हणतात. उत्तर भारतामध्ये गमछा हा शब्द आहे आणि त्यांच्या तो पांघरायची पण एक पद्धत असते. तर तो काहीतरी वळला असेल, तर त्या मशाल कर्याच्या जवळपास तो कुठेतरी आला आणि त्याच वेळेला त्याच्या दुशेल्याला त्या मशालीचा अग्नी लागला कुठेतरी आणि त्या दुशेल्याने पेट घेतला त्याच्या. त्याच्याही ओव्या त्यांनी फार सुंदर लिहिलेल्या आहेत सदानंद महाराजांनी. काय लिहिलंय? सरगत बिऱ्हाडी येता पालखी उतरली तत्वता, तव झिंगराजी दुशाला घेऊन हाता, दे दे म्हणती निजमुखी. म्हणजे याच्या आधी काय झालं, तो दुशाला पेटल्यानंतर तो यवन अतिशय बिथरला सगळ्या बाबतीत आणि तो काय म्हणाला की हा दुशाला माझा जळलाय, तर ज्यानी हा जाळलाय मशाल करी त्याला मी जीवे मारल्याशिवाय सोडणार नाही. इतकं त्याचा संताप झाला. अर्थातच हा आतताईपणा तिकडे कसा काय असतो हे याचा आज जागतिक उदाहरण आपल्याला पाहायला मिळतंय. हे तर त्या आडगावामधली छोटी गोष्ट आहे, मी मारून टाकीन त्या मशाल करायला, इथपर्यंत त्याची अवस्था गेल्या. तेव्हा लोकांनी त्याला समजावलं की बाबा ठीक आहे, दुशालाच पेटलाय, थोडासा कुठेतरी जळलाय, आम्ही तुला नवीन दुशाला घेऊन देतो. आणि असं म्हणून लोकांनी काय केलं, आता ही कृती का केली का त्यांना त्या झिंगराजी महाराजांनी बुद्धी दिली माहीत नाही. तो जळलेला दुशाला, अर्धवट जळलेला, त्याची खडी करून लोकांनी तो झिंगराजी महाराजांच्याच पालखीत म्हणजे शिबिकेमध्ये ठेवला.
आता त्या यवनाला त्या स्वतःच्या दुशेल्याकडे लक्ष होतं, त्याला त्याच्यात जीव अडकलेला होता, जो जरी अर्धवट जळलेला होता तरी. मग आता तो दुशेला नजरेआड करायचा नाही, त्याला झिंगराजींची आणि गजानन महाराजांची काही देणं घेणं नव्हतं. त्याचा जीव त्या दुशेल्यात अडकलेला होता, कारण मिरवणूक बघायला तो आलेला आहे. आता त्या पालखीमध्ये तो दुशेला ठेवलाय, झिंगराजी महाराजांनी तो बघितलाय पण की आपल्या पालखीत तो जळका दुशेला ठेवलेला आहे आणि तो सुद्धा यवनाचा. काय कारणाने लोकांनी ही कृती केली का, त्याही वेळेला तो आचरटपणा कोणीतरी केलेला असावा. आचरट लोकांची कमतरता नाही या दुनियेमध्ये, तेव्हाही नव्हती, आजही नाही आणि पुढेही काही राहणार नाही. आचरट म्हणजे पुढेही राहणार नाही कमतरता, कारण आचरटांचा बाजार फुल आहे सगळीकडे. झिंगराजींच्या शिबिकेमध्ये ती जळलेले दुशेला ठेवल्याबरोबर तो ती पालखी काही सोडेना, तो त्या पालखीच्या बरोबर जणू काय पालखीचे मानकरी असावेत चालणारे, अशा पद्धतीने त्या दुशेल्याकडे बघत बघत त्या पालखीबरोबर पुढे झालं. मग ही घटना घडल्यानंतर त्या ओव्या काय आहेत, सरगत बिऱ्हाडी येता पालखी उतरली तत्वता. बिऱ्हाडी म्हणजे कुठेतरी मुक्कामाला त्या आल्या, म्हणजे मंदिरात आल्या असतील जिथे पालख्यांचा मुक्काम असणार आहे किंवा जिथे पालख्या विसर्जित करायचे, ती मिरवणूक विसर्जित करायची अशा ठिकाणी. सरगत बिऱ्हाडी येता पालखी उतरली तत्वता, तव झिंगराजी दुशाला घेऊन हाता दे दे म्हणती निजमुखे. तव कोणी एक दुशाला घेऊन पाहो लागला स्वये उकलोन, तेव्हा तो पूर्ववतची देखोन दाखवितसे सकलांसी. तो जळलेला दुशाला झिंगराजींनी उचलला हातात आणि घ्या घ्या म्हणाले त्यांना, त्या लोकांना, की बघा काय आहे ते. तर एकाने तो दुशाला उचलला आणि तो बघितल्यानंतर त्याच्या असं लक्षात आलं की तव कोणी एक दुशाला घेऊन पाहू लागला स्वये उकलोन, उघडून पाहिले ती घडी, घडीतलं जळलं होतं ना काय ते. तेव्हा तो पूर्ववतची देखोन दाखवितसे सकलांसी. म्हणे हा दोषाला कोठे जळाला, न पाहता केला उगीच गल्पला. अरे काही जळलं नाही काय नाही, तो तिथे दांडगेपणा करतोय तो यवन, आणि त्याचं तुम्ही ऐकताय आणि तो दुशाला झिंगराजींच्या पालखीत ठेवलाय. बघा मी हा उलगडून बघितलाय, ह्याला कुठे जळलंय का काही, याला काही सुद्धा काळं सुद्धा कुठे लागलं नाही मशालींचं, आणि तो म्हणतोय की मी या मशाल करायला ठार मारीन म्हणून, हे काय? मग ही लोकही संतापली ना त्यावेळेला की हे एवढं सगळं आहे, तू त्या पालखी बरोबर सहज चालतोस. आता यवनाने धर्म बुडवला वगैरे ही पक्की होती डोक्यामध्ये गोष्ट. आमच्या पालख्यांच्या सोहळ्यामध्ये तुझं काय काम, हेही लोकांना वाटलं असावं. मग त्याच्यावरनं पुन्हा काहीतरी खडाजंगी झाली असावी मंडळींच्या मध्ये.
आणि मग ते म्हणाले की उगाच का गलबला केला, काहीच झालं नाही तरी सुद्धा. तव ते ऐकून यवन ऐशिया बोलला, दावा म्हणे मज लागी. काय सांगताय तुम्ही, दुशाला जळला नाही, माझ्या अंगावरती ती आग लागली होती त्या दुशेला, तुम्ही म्हणता जळला नाही, दाखवा बरोबर मला. त्याची आरेरावी पुन्हा सुरू झाली. तव म्लेंछासी दुशाला दिला, म्लेंछ पूर्ववत पाही त्याला आणि हासोने म्हणे सकळांना, कैसे नवल झाले हे. मशालीचा स्पर्श करून दुशाला पेटला देखती सर्वजण, खचित हे नसता मिथ्या वचन, धडवता कैचा जाहला. धडवता म्हणजे काय, धडूत म्हणजे धडक वस्त्र. मग जो जळलेला होता तो धडवता कैसा झाला, असं त्या यवनाला प्रश्न पडला ना. तव सर्व म्हणती आपण हा झिंगराजींचा नवला व पूर्ण, आता जाई दुशाला घेऊन निमूटपणे गृहासी. हाकलून दिलं त्याला तो दुशाला देऊन, हे तुझा दुशाला जळला नाही, आम्ही तर तुला नवीन काही देणार आहे. मग हा जो चमत्कार झिंगराजींनी क्षणामध्ये घडवला, आता असं म्हटलं पाहिजे, असं काही जण तर्कट वापरतील, तर्कबुद्धीला काय मनात येईल ते सांगता येत नाही, की रिद्धी सिद्धीं सकट अष्टसिद्धींचं दान केले, मग त्याचा प्रयोग लगेचच केला का झिंगराजी महाराजांनी? असे सिद्धींचा उपयोग करायचा असतो का? बोलणाऱ्यांची तोंड अनेक आहेत, काय कोणाचं तोंड धरणार आपण? पण हा चमत्कार घडला एवढं मात्र नक्की. ज्या अर्थी तो सदानंद महाराजांनी झिंगराजी महाराजांच्या चरित्रात नमूद केलाय त्या अर्थी हे सगळं घडलेलंच असेल. तर्क वितर्क काही लावता येतात. संतांच्या वरती राळ उडवण्याचं, त्यांना कमी लेखण्याचं, त्यांना नावं ठेवण्याचं, त्यांना शिव्या देण्याचं कार्य पूर्वीपासून जोरात चालू आहे, सत्ययुगापासून चालू आहे. रामचंद्रांना, प्रभू रामचंद्रांना सोडलं नाही, सीतामाईला ज्यांनी सोडलं नाही, त्या व्यक्ती संतांच्या बाबतीत एवढ्या मृदू अंतःकरणाच्या आणि उदार कशा काय होतील? प्रत्येक ठिकाणी मी ह्याला ठोकला आणि मी त्याला ठोकला असंच म्हणणाऱ्यांची संख्या भरपूर आहे. त्याच्यामध्ये त्यांना असं वाटतं की माझा स्वतःचा पुरुषार्थ केवढा मोठा आहे, मर्दुमकी केवढी मोठी आहे. अरे मी त्याला सांगितलं तू काय संत विंत नाहीयेस, तू नसती ठेर माजू नकोस, तुला आम्ही नाहीतर मार देऊ वगैरे वगैरे. मर्दुमकी म्हणजे आपण म्हणतो ना, काय गाजवावी कुठल्या बाबतीत हेच जर कळत नसेल तर त्या मर्दुमकीला मर्दुमकी कशी म्हणावी? तो भ्याडपणा म्हटला पाहिजे. कारण आपला काहीतरी मोठेपणा दाखवण्यासाठी संत मंडळींना नावं ठेवण्याची प्रथा आजही चालू आहे. ती जाणार नाही कधी, ती वृत्ती मनुष्यवृत्ती कधीही जाणार नाही. पण त्याच्यामध्ये आशेचा किरण एवढाच आहे.
की भाविकांची संख्या ही दिवसेंदिवस वाढती आहे आणि ते चांगलं लक्षण आहे धर्माच्या दृष्टिकोनातून. पण त्या भाविकांच्या संख्येने एक गोष्ट लक्षात ठेवावी की आपल्यामधला भाविक असून सुद्धा जो भाविक आचरटपणा आहे तो कुठेतरी त्यागला पाहिजे. मग त्याच्या पायी माणसं पाण्यासारखी वाहवत जातात. किती काय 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 करतात आणि काय नाही ते बघितलं तर आपल्याला डोळे पांढरे व्हायची वेळ येते की अरे गरज आहे का या सगळ्याची. मनातला भाव फक्त वाहा त्यांच्याशी. महाराज काय म्हणतात की या भावभक्ती नाण्यावरही मी संतुष्ट राहत असे. तुझं व्यवहारी नाणं काय आहे ते मला नको आहे. तू माझा प्रगट दिनाच्या दिवशी लाख रुपये माझ्या समोर टाकतोयस का 1000 रुपये टाकतोयस, मला तुझ्या त्या नोटांची किंमतच नाहीये. भाव काय आहे अंतरात, मी 1000 रुपये टाकतोय बरं का, माझं ते काम झालं पाहिजे अडलेलं. अरे ते काय टेबला खालनं लाच देतोयस तू महाराजांना? आणि 1000 रुपये गेल्याची हळहळ 15 दिवस तरी लागून राहते. उगाच मी टाकले, कशाला त्यांनी तुम्हाला आमंत्रण दिलं होतं 1000 रुपये घेऊन येईन माझ्या समोर ठेव म्हणून. लाख रुपये टाकणाऱ्यांची तर गोष्टच वेगळी. त्यांना असं वाटत असतं मी लाख रुपये देणगी दिली म्हणजे माझं नाव कुठेतरी अधोरेखित झालं पाहिजे. कशासाठी? ज्यांनी तुला लाख रुपये देणगी देण्याचे सामर्थ्य दिलेलं आहे त्यांनाच तू ते परत केलेले असशील तर तुला त्याची रुखरुख वाटायची गरजच नाही. पण लोक समाजामध्ये मिरवण्यासाठी देणग्या देतात आणि आतमध्ये मात्र कुठेतरी काहीतरी चुकलं बरं का आपलं, उगाच लाख रुपये गेले अशा भावनेने राहतात. हा दुटप्पीपणा संत पुरुषांना कळत नाही. मग त्यांना सगळंच जर कळतं तर आपण किती वागलं पाहिजे. आपण भावनिक किंवा भावाचा आचरटपणा, आध्यात्मिक आचरटपणापासून कसं आपल्याला परावृत्त केलं पाहिजे हे प्रत्येकाने लक्षात ठेवावं. काही लोक तर उदी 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 इतकं त्या उदीच्या मागे लागलेले असतात. काही लोक प्रसादाच्या मागे लागलेले असतात. काही लोक महाराजांच्या गळ्यातला हार द्या, फुलं द्या ह्याच्या मागे लागलेले असतात. काही लोकांना महाराजांच्या अंगावरची शाल हवी असते वापरली, म्हणजे पांघरलेली, महाराजांनी त्या दिवशी वापरली असं आपण म्हणू. वास्तविक सगुणातल्या उपासनेचे हे प्रकार आहेत. मग ही इच्छा धरून तरी काय यावी? तुम्हाला शाल हवी आहे तर बाजारात जाऊन तुम्हाला आवडीने हव्या तेवढ्या शाली घ्या, काश्मीरी शाली घ्या, आणखीन घ्या, कोणी तुम्हाला परावृत्त केलं? तुमच्या खिशाला परवडेल अशी. पण ते नाही, ते वस्त्र हवं आम्हाला. मग त्याच्याही मध्ये एक आचरटपणा असा दिसून येतो की 3.5 शक्तिपीठामध्ये ज्या काही भरजरी जरतारी साड्या भगवतीला वाहिल्या जातात. तर तो एक कुळाचार असतो, ती साडी चोळीनी ओटी भरायची असते आणि मग इथून मुंबईहून जायचंय, पुण्याहून जायचंय किंवा कुठूनही जायचंय आपल्या कुळदेवतेच्या दर्शनाला 3.5 शक्तिपीठांमध्ये, तर तिथे हे सगळं तामझाम नेल्यानंतर तिथे एक असा व्यवहार चालतो की मला ती साडी प्रसाद म्हणून परत हवी आहे. आता प्रसाद हे गोंडस नाव आहे, ती वास्तविक स्वतःला नेसायची असते साडी, म्हणून ते हे सगळे व्यापार चालतात. मग पुजारी मंडळींनी शक्कल काय लढवली की तुम्ही नवी कोरी साडी आणली की नाही देवीला अर्पण करायला. अर्थात आता प्रत्येक वेळेला त्या एवढ्या अगणित साड्या येतात, त्या सगळ्या थोडी ते देवीला नेसवू शकणार. ते देवीच्या पायाला लावतात, फेकून देतात तिथे कुठेतरी दुसरीकडे. ओट्या ज्या आपण अगदी भक्तिभावाने नेलेल्या असतात त्या कुठल्या तरी पिंपा ड्रमामध्ये, प्लास्टिकच्या ड्रमामध्ये फेकून देतात. असा व्यापार जिथे चालतो तिथे प्रत्येकाला असं वाटतं, अरे काय मी एवढं सगळं आणलं आणि ह्यांनी चक्क तिथे त्या पायाशी नुसतं लावून फेकून दिलं. फेकून दिलं म्हणजे कुठल्या तरी ड्रम मध्ये टाकलं, त्याचे वर्गवारी नंतर होणार आहे, पुन्हा ते मार्केटमध्ये विकायला तसंच येणार आहे. मग आता ती साडी जी दिली आहे त्याच्यामध्ये जिनी आणली त्या बाईचा तो भाव गुंतलेला असतो की ती इतकी सुंदर साडी वगैरे आणली. मग पुजारी मंडळींच्या मार्फत आता एक नवीन व्यापार अनेक वर्ष तो सुरू आहे, आत्ताच असं नाही की तुम्हाला ती साडी हवी असेल परत देवीच्या पायाला लावलेली, तर त्या साडीची जी किंमत आहे ना ती किंमत आमच्या समोर ह्या तबकामध्ये टाका आणि मग ती साडी खुशाल घरी घेऊन जा. आता ह्याच्यामध्ये काय आहे, हे कशासाठी करायचंय? मग डबल किंमत तुम्ही मोजता एका साडीची, समजा 1500 रुपयाची असेल, 5000ची साडी असेल, त्या 5000च्या साडीचे तुम्ही 10,000 रुपये मोजून ती घरी घेऊन जाता आणि प्रसादाची आहे म्हणून कुठल्या तरी कार्यामध्ये ती नेसून मिरवता. काय गरज आहे का? ह्याला आध्यात्मिक किंवा भावनिक आचरटपणा म्हणतो आपण. भक्तिभावाचा जो आचरटपणा आहे त्याला हा. मग ते म्हणतात नाही तर काय आम्ही घेतली तर काय झालं, नाहीतरी ती लोक विकणारच आहेत ना कुठेतरी, विकू देत ना, त्यांना त्यांचं उत्पन्न मिळू दे, त्यांना काय करायचं ते करू दे. तोही एक अतिशय प्रथितयश असा प्रस्थापित व्यापारच आहे की एक प्रकारचा देवाला अर्पण केलेल्या वस्तूंचा खरेदी विक्रीचा व्यापार. तुळजापूरला तर मंदिराच्या आवारातच, कोल्हापुरासुरा मंदिराच्या आवारातच देवीला अर्पण केलेल्या साड्यांचं दुकान आहे, संस्थानातर्फे किंवा ट्रस्टतर्फे चालवले जाणार. तिथे किती गर्दी असते, झुंबड असते ते बघा. त्याच्यात सुद्धा बायका ते बघत असतात की जरा कमी हलकी वाटते साडी, ही चांगली आहे, ही घे. ही केवढी गर्दी असते तिथे घ्यायला. आता ह्याच्यामध्ये काय आहे, आम्ही लोक म्हणतात ते आमच्या भावना आहेत म्हणून आम्ही घेतो. भावना ठीक आहेत तुमच्या, पण तोच व्यापार तुम्हाला का हवा असतो ह्याचा जर साकल्याने विचार केला तर आपल्याला असं लक्षात येतं याच्यामध्ये आचरटपणाशिवाय दुसरं काहीही नसतं. आता हे ऐकून कोणी मला नावही ठेवतील की तुम्हाला काय करायचंय आचरटपणा, आम्हाला आचरटपणा वाटत नाही. मला नावं ठेवली ठेवा, मला काही फरक पडत नाही. पण हे जे काही डोळ्याला दिसतं ना ते मात्र खटकणारं असतं. हे माझ्या दृष्टीने मला तरी खटकतं सगळं. त्यामुळे मला हे काही पटत नाही. ठीक आहे, ते वर्षानुवर्ष चालत आलंय, चालणार पण आहे. त्यामध्ये आपण नको डोकावून पाहूया, एकदा डोकावलं बास झालं. तर आता ह्या शंकर भटजी आणि आकाराम माळी ह्या दोघांना ह्या पालख्यांचं सगळं यथासांग दर्शन झालं, झिंगराजी बाबांचं, गजानन महाराजांचं. आणि मग अतिशय भरल्या अंतःकरणाने, तृप्त मनाने, समाधानाने ते पुन्हा आपल्या मुऱ्हा गावी आले. आता मुऱ्हा गावला हे दोघं जण आल्यानंतर गावकऱ्यांनी सहज त्यांना म्हणले, अहो काय म्हणे तुम्ही कुठे गेला होता? तर त्यांनी सांगितलं, अहो नाही, बहिणीला सासरीच पोचवायला परत मी गेलो होतो, आली होती ना माहेरपणाला. अहो हो म्हणे, मान्य आहे आम्हाला सगळं, पण एखाद दिवस राहिली असती आणखीन बहीण तर काय बिघडलं असतं का? ते म्हणाले, का असं का विचारताय तुम्ही? अहो म्हणे तुम्ही निघून गेला तिथून. आणि या वर्षी जसा दरवर्षीप्रमाणे सालाबाद प्रमाणे यंदाही जगदंबेची पालखी आपण जी चैत्र पौर्णिमेला गावामधनं मिरवतो की नाही, तो सोहळा असतो, तो आम्ही इतक्या मोठ्या प्रमाणावर साजरा केला. आणि त्याच्यामध्ये यावर्षी मुऱ्हा गावच्या गावकऱ्यांनी आणखीन एक कौतुक केलं की त्या पालखीबरोबर आपल्या गावातले जे अवलिया संत आहेत, ज्यांना प्रत्यक्ष गजानन महाराजांचा सहवास लाभलाय, उच्छिष्ट खायची संधी मिळाली, त्या झिंगराजी महाराजांना सुद्धा आम्ही त्या दिवशी पालखीत घालून मुऱ्हा गावामध्ये संपूर्णतः मिरवलेलं आहे. आता हे ऐकल्यानंतर शंकर भटजी आणि आकाराम माळी इतकं काही आश्चर्यचकित झाले. ते म्हणाले, शक्यच नाही हो, मुऱ्हा गावात झिंगराजी महाराज असतील कसे, कारण ते त्या दिवशी आडगावामध्ये होते आणि आडगावामध्ये आडगावकरांनी त्यांची गजानन महाराजांबरोबर पालखी काढलेली आहे. आम्ही प्रत्यक्ष डोळ्यांनी बघितले, कारण आम्ही त्या सोहळ्यासाठी उपस्थित होतो. तिथे त्या दुशेल्याचं जे काही प्रकरण झालं तेही या लोकांनी सांगितलं. तो जो चमत्कार झिंगराजींनी घडवला तोही लोकांनी सांगितला. ते ऐकल्यानंतर मात्र सगळेच जण चकित झाले. आणि मग आकाराम माळी आणि शंकर भटजींना असं दिसलं की अरे आपण तर आत्ता आडगावहून आलोय आणि झिंगराजी महाराज तर मुऱ्हा गावातच आहे. म्हणजेच एकाच वेळेला दोन गावामध्ये उपस्थित असण्याचा हा जो चमत्कार आहे, गुरुचरित्रामध्ये तर नरसिंह सरस्वती यतीवरांनी अनेक वेळेला अनेक ठिकाणी एकाच ठिकाणी उपस्थित, एका ठिकाणी आहेत आणि अनेक ठिकाणी उपस्थित आहेत, असाही चमत्कार घडवलेला आहे. शंकर महाराजांनी सुद्धा हा चमत्कार घडवलेला आहे आणि इथं झिंगराजी महाराजांनी पण हा चमत्कार घडवलेला आहे. एकाच वेळेला आडगावामध्ये पण पालखीतनं मिरवतायत, एकाच वेळेला मोरा गावात पण पालखीतनं मिरवतायत. आणि लोकांना जेव्हा ह्या दोघांनी हा चमत्कार सांगितला त्यावेळेला लोकांना इतकं काही आश्चर्य वाटलं आणि मग तेव्हापासून झिंगराजी महाराज हे जास्ती उदयाला आले, त्यांचा बोलबाला पंचक्रोशीमध्ये झाला.